लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम सध्या सुरू आहे. सर्वत्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष, त्याचबरोबर प्रशासनही या निवडणुकीच्या कामाला लागले आहे. बीड लोकसभा मतदारसंघातही यावेळी लोकसभेची निवडणूक असून या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन प्रशासकीय तयारी करताना दिसत आहे. बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टीने अतिरिक्त पोलीस बंदोबस्तही मागवण्यात आला असून त्या अनुषंगाने परळी वैजनाथ येथे आंध्र प्रदेशातील पोलिसांची जादा कुमक बंदोबस्तासाठी पाचारण करण्यात आले असून आंध्र प्रदेश पोलीसचे एक प्लाटून 90 जणांचं पोलीस कर्मचारी पथक परळीत दाखल झालं आहे. त्यामुळे परळी शहरातील कायदा व सुव्यवस्था आणि पोलीस बंदोबस्त राखण्याचे काम आता आंध्र प्रदेशमधील पोलीस करणार आहेत. 90 जणांची पहिली टीम बंदोबस्तासाठी परळीत दाखल झाली असून आणखीन अतिरिक्त पोलीस बंदोबस्त परळी शहरात येणार आहे. निवडणुकीच्या काळामध्ये शांतता व कायदा सुव्यवस्था ही कायम राहावी, त्याचबरोबर सर्वत्र शांततेचे वातावरण राहावे या दृष्टीने आणि सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्तात निश्चितच वाढ करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आता परराज्यातील पोलीस महाराष्ट्रामध्ये बंदोबस्ताला पाचारण करण्यात आले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर परळी शहरामध्येही परराज्यातील पोलीस बंदोबस्त दाखल झाला असून परळीची सुरक्षा व्यवस्था आंध्र प्रदेश पोलीस करणार आहेत.